नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवत आहे कौठ. अगदी हिवाळ्यात हे आवर्जून खायलाच हवं. आणि आता हा मोसमचा सुरुवातीचा मोसम आहे. वजनदार छान कवठं घ्यायची आहेत, कमी बीजाची कमी गराची आता अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. अगदी 3 साहित्य वापरून मधुर सुमधुर चवीची आणि बीट कॅरोटीन ज्याच्यामध्ये अगदी आणि व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी आणि भरपूर प्रथिने, शाकाहारी माणसांसाठी मिळणारी प्रथिने आणि भरपूर फायबर, BP साठी, कोलेस्ट्रॉलसाठी पण आणि शुगरसाठी सुद्धा अगदी उपयुक्त असं हे कौठ हे फळ आहे. त्याला अजून बेनिफिशियल करण्यासाठी आणि चव वाढविण्यासाठी गूळ कौठ तर आपण वापरतोच. तर मी आता एका कवटाची चटणी करणार आहे आणि एक गुळासोबत मॅश करणार आहे. तर चटणीसाठी लागणारं साहित्य एका याच्यासाठी मी घेतलेली आहे मिरची. मिरची ही तिखट वापरायच्या ऐवजी, हिरवी वापरायच्या ऐवजी अशीच मिरची याच्यात वापरायची. याचे बेनिफिट्स याच्यामधून पूर्ण मिळतात. त्याच्यासाठी आपण लसण वापरलेलं आहे आणि गूळ वापरलेला आहे आणि तिकडे आपण तडका तयार करत आहोत. तर आपण लोखंडी कढईमध्ये मोहरी टाकलेली आहे तडतडायला. मोहरी तडतडली की मी जिरं टाकलेलं आहे. जिरं तडतडलं आहे, याच्यामध्ये मी टाकत आहे 2 चमचे हिंग आणि ह्याच तडक्यात मी टाकत आहे. गॅस बंद केलेला आहे आणि याच्यामध्ये मी हळद टाकत आहे. हळदसुद्धा याच्यामध्ये उत्तम रीतीने काम करते. याच्यासाठी आपण चटणी करायची आहे. वापरणारे कवठामधलं फायबर पूर्ण वापरणारे. कौठ पूर्ण सुकलेलं नसावं, कवठामध्ये पूर्णपणे ताजी कवठं घ्यायची आहेत. म्हणजे कौठ आणलं की अगदी 8 दिवस पडलं आहे तर मग त्याच्यामधलं सगळं रस म्हणजे आपला फायदा सगळा निघून जाणार आहे. एका कवटाचा मी याच्यामध्ये गर घेतलेला आहे. याच्यातच मी टाकते लसण, मिरची, जे वाळलेल्या मिरचीतले बीज असतात ना, आपण ज्याला चिली फ्लेक्स म्हणतो, ते याच्यामध्ये फार फायदेशीर ठरतात. जिरे, चवीपुरतं मीठ, शिंदे मीठ वापरलेले, काळं मीठ वापरणार नाही आहे कारण आपल्याला बीपीसाठी याचा फायदा कसा होतो काळ्या मिठाने होणार नाही आहे. मैत्रिणींनो, हे अशा प्रकारे मी मिक्सरमधून सगळे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आपली फोडणी पण तयार आहे. सांगितल्याप्रमाणे हे पूर्ण विटॅमिननी हे भरपूर आहे आणि दुर्लक्षित आहे.
याचा अवश्य आपल्या जेवणामध्ये समावेश करावा. आणि याचा पुष्कळ सार वगैरे सार होतो, जेली होते, पण आपण जेव्हा शिजवतो ना कुठलंही फळ तर त्याच्यातले सगळे काय होतं तुम्हाला माहिती आहे, सगळे विटॅमिन्स नष्ट होतात. आणि याच्यामध्ये हळद, हिंग आणि जिरे याच्याने आपण जी फोडणी केलेली आहे ही पण खूप कडकडीत नाही टाकलेली आहे, थोडी गार करूनच टाकलेली आहे. तर असं हे सर्व ही आपलं पूर्ण पंचामृत, खारट, तुरट, आंबट, कडू सगळ्या चवीने युक्त असं असलेलं कौट आणि तेव्हापासून त्याच्यापासून केलेली आपली चटपटीत पंचामृत चटणी कशी वाटली ते सांगा प्लीज. करा आणि खा आणि आपल्या कुटुंबाला हेल्दी लाईफ देण्याचा प्रयत्न करा. Please share and subscribe आणि आयकॉन बटन प्रेस करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. Thank you.